नमस्कार. व्यक्तिमत्व विकास करायचा आहे, फी 10,000 रुपये. पर्सनल डेव्हलपमेंट करायची आहे, आपला एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी करून दाखवायचं आहे तर फी आहे 50,000 रुपये. अशा प्रकारच्या अनेक जाहिराती तुम्ही पाहिल्या असतील, काहींनी त्यामध्ये ॲडमिशन देखील घेतलं असेल. व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी एक गोष्ट जास्त महत्त्वाची असते आपल्या शरीरामध्ये आहे, ती म्हणजे सप्तचक्र साधना. आणि त्याच्यामध्ये आपलं सहस्त्रार चक्र डेव्हलप असणं फार गरजेचं आहे. सहस्त्रार चक्राच्या माध्यमातून आपला जो ऑरा आहे तो ऑरा डेव्हलप होतो, तो इतरांना दिसतो. आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते अजून छान खुलत जातं. तर आपलं सहस्त्रार चक्रापर्यंतचा प्रवास आत्ता झालेला आहे. आपण मूलाधार चक्रापासून सुरुवात केली, एक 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 चक्र आपण पाहिले आणि आत्ता आपण आलेलो आहोत सहस्त्रार चक्रावरती. सहस्त्रार चक्राचं स्थान कुठे आहे? तर आपलं डोकं ज्या ठिकाणी असतं, ज्या ठिकाणी टाळू आपण ज्याला म्हणतो, लहान मुलांचा जो लिबलिबीत भाग असतो टाळूचा, तिथे सहस्त्रार चक्र आहे. हे सहस्त्रार चक्र नक्की कसं मोजायचं किंवा कसं पाहायचं, कुठे आहे ते पाहायचं, याचं देखील कॅल्क्युलेशन सांगितलेलं आहे, ते आपण पाहूया. आपले डाव्या हाताचे 4 बोटं अशी घ्यायची, नाकाच्या शेंड्यावर ठेवायची, मग उजव्या हाताची 4 बोटं त्याच्यावरती आणि परत डाव्या हाताची 4 बोटं अशी वरती, आणि नंतर इथे मार्क करायचं. जिथे हा पॉईंट येईल त्या ठिकाणी आहे आपलं सहस्त्रार चक्र. जांभळ्या रंगाचं डोक्यावरती मुकुट असावा तसं हे सहस्त्रार चक्र आहे आणि याच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व खुलत जातं. अनेक वेळा असं होतं पहा की आपण ज्या प्रोफेशनमध्ये काम करतो त्या प्रोफेशनमध्ये आपली छाप पडत नाही. आपण एखादं काम करतो तर आपलं त्या ठिकाणी पर्सनॅलिटी तशी होत नाही. तर निश्चितपणे सांगतो, आपण जर समजा सहस्त्रार चक्राचं ध्यान केलं तर आपली पर्सनॅलिटी ग्रो होते. आपल्याला असं वाटतं की आपणही वेगळं काहीतरी करू शकतो, 4 लोकांपेक्षा आपण वेगळे दिसू शकतो. तर हे आहे सहस्त्रार चक्र. सहस्त्रार चक्र याच्या माध्यमातून आपला ऑरा जो आहे तो ऑरा डेव्हलप होत जातो. आपण पाहिलं असेल की प्रत्येक देव असतात ना, त्यांचे फोटो तुम्ही पाहिले असतील, संतांचे फोटो तुम्ही पाहिले असतील, त्यांच्या मागच्या बाजूला ना एक भगव्या रंगाचं किंवा सफेद रंगाचं, पिवळ्या रंगाचं एक वलय असतं डोक्याच्या मागे. हे म्हणजे त्यांचा ऑरा आहे आणि तिथेच आपलं सहस्त्रार चक्र देखील आहे. यांची पर्सनॅलिटी खूप छान आहे. तर आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी सहस्त्रार चक्र आपल्याला खूप जास्त मदत करत असतं. असं गमतीने म्हटलं जातं की काही लोकं अशी असतात की जी लग्नाला जाताना देखील सकाळी दूध आणायला जातात असे वागतात, असे जातात, आणि काही लोकं सकाळी दूध आणायला जाताना देखील लग्नाला जातात असे नटून जातात. निश्चितपणे समजायचं की जे दुसरे आहेत त्यांचं सहस्त्रार चक्र बऱ्यापैकी डेव्हलप आहे. स्वतःला छान ठेवणं, अपडेट ठेवणं, स्वतःची काळजी घेणं, छान छान कपडे जे आपल्याकडे आहेत ते व्यवस्थित परिधान करणं, ते कॅरी करणं, याच्यामध्ये काहीच गैर नाही आहे.
हे सगळं काम कोण करतं? तर सहस्त्रार चक्र करतं. आपल्या इथे डोक्यावर आत्ता आपण मगाशी पाहिलं त्या ठिकाणी आपण जांभळा रंग जो आहे तो इमॅजिन करायचा आहे. आपल्या डोक्याच्या वरती असं इमॅजिन करायचं आहे की जांभळ्या रंगाचं मुकुट आहे, क्राऊन आहे. डोळे बंद करायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आणि ते मुकुट असं डोक्यावरती घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम ओम ओम. जेवढ्या वेळ शक्य आहे तेवढ्या वेळ मंत्र म्हणा. मंत्र म्हणत असताना तुम्हाला जाणवेल की ओममुळे आपल्या शरीरातली स्पंदनं खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहेत आणि त्याचबरोबर आपलं सहस्त्रार चक्र देखील खूप चांगलं डेव्हलप होत आहे. तर कपडे कसे घालावे, जेवताना कसं बसावं, ऑफिसमध्ये कसं जावं किंवा अनेक एटिकेट्स असतात, मॅनर्स असतात, व्यक्तिमत्व विकास शिकवलं जातं, व्यक्तित्व विकास शिकवलं जातं. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट गरजेची असते, ते म्हणजे सप्तचक्रामध्ये असणारं सहस्रार चक्र, याचं आपल्याला ध्यान करणं तितकंच गरजेचं आहे. तर आजपासूनच सुरुवात करा. विशेष करून जे मुलं आत्ता कॉलेज पासआउट झालेले आहेत, ज्यांना जॉब करायचा आहे किंवा आपल्याला आपल्या जॉबमध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे, आपण गृहिणी असू तर आपण आपल्या क्षेत्रामध्ये, आपण घरामध्ये अजून काहीतरी वेगळं करू शकतो का? आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या जॉबमध्ये असं प्रत्येकाला वाटत असतं की आपली छाप पडावी. तर प्रत्येकाने सहस्त्रार चक्र करायला सुरुवात करा, बिनधास्त करा. तर काही दिवसामध्ये तुम्हाला जाणवेल का तुमच्यामध्ये एक वेगळा बदल घडलेला आहे. माझ्यामध्ये देखील खूप वेगळा बदल, चांगला बदल घडला आणि मला त्याचा खूप जास्त आनंद आहे. तर हा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की सांगा. पुढचे 1 किंवा 2 व्हिडिओ सप्तचक्रांबद्दलचे येतील आणि नंतर मग आपण वेगळी काहीतरी सिरीज सुरू करणार आहोत. त्याचबरोबर आपले अनेक जे कोर्सेस असतात त्याविषयी तुम्हाला काही माहिती हवी असेल त्या नंबरवरती हाय पाठवा, तुम्हाला त्या त्याविषयी माहिती पाठवली जाईल. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करण्याचं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास आपण करू शकतो का? निश्चित करू शकतो, तर तो सहस्त्रार चक्रामुळे नक्की करू शकतो. धन्यवाद.